राजकारणामध्ये समाजाची अवस्था कशी होते त्याचं एक बोलकं उदाहरण, त्याची एक रूपक कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक भलं मोठं जंगल होतं, विस्तीर्ण असं जंगल होतं आणि त्या जंगलाच्या एका कोपऱ्यामध्ये गव्यांचा मोठा ताफा, मोठा कळप त्या ठिकाणी वास्तव्यास होता. कालांतराने त्या ठिकाणचा चारा, पाणी हे संपुष्टात येतं आणि त्या ठिकाणी गव्यांच्या कळपाला राहणं मुश्किल होतं. त्या गव्यामधील काही अनुभवी हुशार गवे एकत्र येतात आणि यावरती उपाययोजना काय करायची म्हणून विचारविनिमय सुरू होतो. आणि मग सगळ्यांच्या बहुमताने असं ठरतं की ज्या भागामध्ये आपण आज वास्तव्यास आहोत त्या भागातून आपल्याला स्थलांतर केल्याशिवाय पर्याय नाही. स्थलांतर करायचं असेल तर आपल्याला हा वर्षानुवर्ष ज्या भूभागामध्ये आपण उपजीविका करीत आलेलो आहोत तो सोडणं आवश्यक आहे. अनेकांच्या भावना त्या ठिकाणी गुंतलेल्या असतात, अनेकांचा जीव त्या ठिकाणी गुंतलेला असतो, परंतु नाविलाज असतो. जगण्यासाठी आणि पुढच्या पिढ्यांच्या भविष्यासाठी ही वाटचाल आवश्यकच असते. हजारो एकरच्या परिसरामध्ये जंगलाचा डोलारा पसरलेला असतो आणि त्या जंगलाच्या वेगवेगळ्या भागात असे वेगवेगळे प्राणी आपापल्या कळपाने आपापला भूभाग सांभाळीत असतात. आणि आता आपला भाग सोडून दुसऱ्या भूभागामध्ये स्थलांतर करायचे म्हणजे अशा असंख्य जातींच्या कळपांच्या सीमा ओलांडून आपल्याला हरित असलेल्या, शांती समृद्धी असलेल्या भूभागामध्ये जायचे म्हणजे एवढं काही सोपं नाही. त्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण ही असते, ज्या ठिकाणाहून त्यांना स्थलांतर करायचे त्यापासून काही अंतरावरती हिंस्र प्राण्यांचा टापू सुरू होतो, जसे की वाघ, सिंह, बिबट्या, चिता अशा असंख्य हिंस्र प्राण्यांचा तो भूभाग ओलांडून पुढे जायचं असतं. त्या ठिकाणाहून सही सलामत पुढे जाणं एवढं काही सोपं नाही. या सगळ्याचा सारासार विचार करून त्या गव्याच्या कळपामध्ये त्यामधील काही ज्येष्ठ गवे हे सुचवतात, जेव्हा आपण त्या टापूमधून जाऊ तेव्हा फक्त एक काळजी घ्यायची, एक शिस्त पाळायची. आपलं स्थलांतर होत असताना आणि आपला ताफा तिथून पुढे जात असताना कोणीही पावलांचा आवाज देखील होणार नाही एवढ्या सावकाश पद्धतीनं आणि एवढ्या शिताफीनं आपल्याला तिथून मार्गक्रमण करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणीही आवाज करायचा नाही, दुसरे जागे होतील अशी कुठलीही ॲक्टिव्हिटी करायची नाही, असं ठरतं. आणि त्याप्रमाणे सगळे गवे ठरलेल्या दिवशी मार्गक्रमण करायला, प्रस्थान करायला सुरुवात करतात. सगळे शिस्तीनं एकामागे एक चालत असतात. भला मोठा गव्यांचा ताफा संवेदनशील असलेल्या हिंस्र प्राण्याच्या टापूमधून अर्ध्यापेक्षा अधिक अंतर कापतो आणि पुढे सरकत असतो. तेवढ्यात त्यामधील एका गव्याला अत्यानंद होतो, कारण समोर ज्या भूभागावरती आपल्याला पोचायचं आहे तो हरित पट्टा दृष्टीमध्ये पडायला, दृष्टिक्षेपामध्ये आलेला असतो, तो दृष्टीमध्ये पडायला सुरुवात होते आणि ते वैभव डोळ्यामध्ये भरलेलं असतं. त्या आनंदामध्ये तो गवा बेभान होतो आणि उधळायला लागतो. अचानकपणे त्या शांततेमध्ये भंग पडतो काहीतरी संकट आलंय, काहीतरी झालंय ही भीती निर्माण होते आणि त्याबरोबर त्याच्याबरोबर चालणारा दुसरा गवाही उधळायला लागतो. असं एका पाठोपाठ 1, 2, 3 असे गवे उधळायला लागतात. हालचालींचा आवाज होतो आणि त्या ठिकाणी असलेले हिंस्र प्राणी जागे होतात. त्यांना सुगावा लागतो आणि ते सगळे मिळून त्या गव्यांच्या कळपावरती हल्ला करतात. हल्ला झाल्याबरोबर अर्धे गवे माघारी फिरतात, अर्धे गवे पुढे पळून जातात आणि अर्धे गवे मात्र शिकार होतात, त्या हिंस्र प्राण्यांच्या तावडीमध्ये सापडतात. मोठा रक्तपात होतो, मोठा विध्वंस होतो. जे गवे परत गेले त्यांच्या मनामध्ये भीती ठासून भरलेली असते आणि आलेल्या अपयशावरती ते एकमेकाला दोष द्यायला सुरुवात करतात. तर जे गवे त्या कळपातून हरित पट्ट्यामध्ये सुटले ते आनंदी असतात, समाधान पावतात आणि त्या परिस्थितीतून आपण सही सलामत असल्याचं त्यांना समाधान वाटतं. हिंस्र प्राण्याची दिवाळी साजरी होते. अनपेक्षितपणे त्यांना ही शिकार मिळालेली असते आणि त्यांचं भविष्यही आता सुखकर झालेलं असतं, कारण गव्यांचे कळप पांगलेले असतात. ज्या गव्याने हा मूर्खपणा केला, आपला सगळा कळप संकटामध्ये आणला, तो गवा एका वाघाच्या तावडीत सापडलेला असतो. तेव्हा तो वाघ विचार करतो की आपल्या तावडीत असलेला हाच तो मूर्ख गवा आहे, ज्यामुळे आज आपली दिवाळी साजरी झाली, आज आपल्याला शिकार मिळालेली. आणि मग तो त्याला संपविण्याचा, मारण्याचा विचार सोडून देतो, कारण त्याच्यामुळे हे यश आज आपल्याला आलेलं आहे आणि भविष्यातही आपल्याला शिकार करणं सोपं होणार आहे, आपल्या पिढ्यांना हे आयतं सगळं मिळणार आहे. म्हणून तो वाघ त्या वेंधळ्या शेखचिल्ली बुद्धीच्या गव्याला सोडून देतो. कारण जोपर्यंत असे गवे कुपोषित असलेल्या गव्यांच्या मध्ये जो समृद्ध विस्तीर्ण अशा मार्गावर जाण्याचा त्यांच्या मनामध्ये विचार आलेला होता, तो विचार संपून त्यांच्या पिढ्या आजन्म आपल्या शिकारीसाठी लाभदायक ठरणार आहेत आणि त्यासाठी अशा मूर्ख गव्यांची आपल्याला आवश्यकता लागणार आहे. आणि म्हणून वाघ त्याला एका अटीवर सोडून देतो आणि त्या मूर्ख गव्यांना सांगतो की तुम्ही तुमच्या पांगलेल्या विभक्त झालेल्या कळपामध्ये परत जा आणि फक्त एक करा की जेव्हा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या ठिकाणी हीच कृती वारंवार करीत जा, ज्यामुळे आमचा फायदा होईल आणि त्या बदल्यामध्ये आम्ही तुला जीवदान देऊ आणि तुला मन मानेल तसं वागण्याचं स्वातंत्र्य देऊ. या अटीवरती तो वाघ त्या गव्यांना सोडून देतो आणि त्यानंतर सुरू होतो सर्व गव्यांच्या कळपांचा ऱ्हास. असे जे मूर्ख गवे आहेत, असे जे स्वार्थी आणि बिंडोक गवे आहेत, ते आज आपल्या मानवी समुदायामध्ये सुद्धा आहेत, मानवी राजकारणामध्ये सुद्धा आहेत, मानवी समाजकारणामध्ये सुद्धा आहेत. आणि त्यामुळे सर्वांची प्रगती खुंटते. हे चित्र जसं मराठा समाजामध्ये पाहायला मिळतं तसं सर्व समाजामध्ये पाहायला मिळतं आणि हे वास्तव आहे. हीच परिस्थिती मराठा समाजाची आणि एकूण सर्व जाती धर्मातील लोकांची झालेली आहे. आणि ही राजकारणी लोक आपल्यातीलच काही स्वार्थी लोक हाताशी धरून आपला सर्वनाश करण्यासाठी आतुर झालेली असतात. आपल्या जीवन मरणावरती त्यांचं साम्राज्य उभारत असतं. हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज मी कुठल्या राजकीय पक्षाचं, राजकीय नेत्याचं नाव घेणार नाही, परंतु आता जे सांगितलेलं उदाहरण आहे त्याचा विचार तुम्ही करा आणि ते कुठे लागू पडतंय हे तुम्हीच मला सांगा. राजकारणाच्या प्रवाहात ओढल्या गेलेल्या बऱ्याच सुज्ञ लोकांना हे कळत असतं की आपण चुकीच्या मार्गाने जात आहोत, आपला नेता चुकीच्या गोष्टी करीत आहे, आपला पक्ष चुकीचे निर्णय घेत आहे, परंतु हे समजून उमजून देखील ते विरोध करू शकत नाहीत. त्याचं कारण असं असतं की माणसाच्या मनामध्ये कुठेतरी स्वार्थ असतो आणि त्या स्वार्थाला आपण चिकटलेले असल्यामुळे हा सगळा अनर्थ समाजाचा, देशाचा आणि राज्याचा होत असतो. म्हणून आपल्या छोट्याशा स्वार्थामुळे आपल्या समाजाचं, आपल्या गावाचं नुकसान होणार असेल आणि येणाऱ्या आपल्याच पिढ्या संकटाच्या खाईत जाणार असतील तर हा त्याग, हा छोटासा त्याग आज आपण करणं आवश्यक आहे. म्हणून पक्ष आणि नेता हा उद्या आपल्या कामाला येणार नाही. आपले प्रश्न आपल्याला सोडवावे लागणार आहेत. उद्या जर एखादं मोठं आर्थिक संकट आलं आणि आपण जर नेत्याकडे उसने पैसे मागायला गेलो तर तो आपल्याला देईल का? मग ज्याच्यासाठी आपण जीवाचं रान करतो त्याचं मन, त्याचे विचार आणि त्याची कृती, त्याचे कर्म, त्याचे प्रयत्न जर आपल्या हिताचे नसतील तर असा नेता, असा पक्ष, असं राजकारण आपल्या काय कामाचं? म्हणून मित्रांनो, आपल्याला जातीपेक्षा, धर्मापेक्षा वास्तवाचा विचार करणारा, वास्तव परिस्थिती समजून घेणारा आणि त्या दृष्टीने योजना राबविणारा नेता आपल्याला हवा आहे. आणि तसा एकही नेता एकाही पक्षामध्ये आज तरी मला कुठे दिसत नाही. आणि म्हणून ही प्रक्रिया किचकट जरी असली, अवघड जरी असली तरी समाज बांधणीच्या, राज्य आणि राष्ट्र बांधणीच्या कार्यासाठी आपल्याला विचार करावा लागणार आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला जावं लागणार आहे, तरच हे शक्य आहे आणि तरच आपण आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी काहीतरी कमवून ठेवू शकू. राज्यकर्ते, सत्ताधारी, नेते हे कुठल्याही पक्षाचे नसतात, कुठल्याही जातीचे नसतात. त्यांची जात वेगळी, आपली जात वेगळी. कारण पैशावाल्यांचा धर्म वेगळा असतो, आपला धर्म वेगळा आहे, आपली जात वेगळी आहे. मानवी अस्तित्वाची संकटं प्रचंड वाढत आहेत आणि लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये उपजीविकेच्या वस्तू आणि जीवन आवश्यक असणारे वातावरण हे घटत आहे, कमी होत आहे.
या दृष्टीनं एका तरी नेत्यानं कधी आवाज उठवलाय का? या दृष्टीनं एकतरी नेता आजपर्यंत बोललाय का? हे सर्वजण आपलं कुटुंब आणि आपली मुलं यांच्यासाठी संपत्तीच्या समृद्ध टेकड्या उभा करण्यामध्ये लागलेली आहेत आणि मग अशी माणसं आपल्या जीवन मरणाचा विचार कधीही करू शकणार नाहीत. म्हणून विनंती आहे की किमान या दृष्टीनं विचार करा आणि निर्णय घ्या, एवढंच या निमित्ताने मी सांगेल. तुम्हाला जर हा विचार आवडला असेल, तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर शेवटी एवढीच विनंती करेल की हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, वेगवेगळ्या ग्रुपवरती पाठवा. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.